शाहू महाराज आमच्या अस्मितेचा विषय, फक्त प्रचार नाही, विजयी सभेलाही येणार. उद्धव ठाकरेंनी मशाल पेटवली. मी शाहू महाराजांच्या प्रचाराला येणार असं मी त्यांना वचन दिलंय. शिवसेना छत्रपती शाहू महाराजांना विजयी केल्याशिवाय गप्प बसणार नाही असं ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी कोल्हापुरातील न्यू पॅलेस येथे शाहू महाराज छत्रपती यांची भेट घेतली. यावेळी ते बोलत होते. त्यावेळी तेजस ठाकरेसुद्धा उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी शाहू महाराज यांची गळा भेट घेतली. उद्धव ठाकरे म्हणाले, ठाकरे कुटुंबीय आणि शाहू महाराज यांचे ऋणानुबंध अतूट आहेत. महाविकास आघाडीकडून शाहू महाराजांचे नाव लोकसभेसाठी जाहीर करण्यात आले आहे. शिवसेना छत्रपती शाहू महाराजांना विजयी केल्याशिवाय गप्प बसणार नाही. विजयी मेळाव्याला देखील मी येणार हाच शब्द शाहू महाराजांना मी दिलेला आहे. मीही शाहू महाराजांकडे काहीतरी मागितलं आहे, त्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये शाहू महाराजांची साथ मिळावी अशी इच्छा बोलून दाखवली आहे. पुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, शाहू महाराजांना शिवसैनिक ताकदीनं विजयी करतील, कारण हा आमच्या अस्मितेचा विषय आहे. मी फक्त आत्ताच आलो आहे. मी शाहू महाराजांचा प्रचार करणार आहे. शिवाय त्यांच्या विजयी सभेला देखील येणार आहे. आमच्या विजयासाठी मी त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे 1997मध्ये इथे आले होते. त्यानंतर मी प्रथमच या ठिकाणी आलो आहे. आम्ही महाराजांना पूर्ण ताकदीनं विजयी करणार आहोत. महाविकास आघाडीकडून कोल्हापुरात शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी दिली जाणार असल्याचं निश्चित झालेलं आहे. मात्र महाविकास आघाडीतील कोणत्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी दिली जाणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष शाहू महाराज आमचेच आहेत असा दावा करताना दिसत आहे. यापूर्वी शरद पवार, संजय राऊत आणि यांनी देखील शाहू महाराजांची भेट घेतली होती.
आज कोल्हापुरामध्ये आदरणीय शाहू महाराजांची भेट घेतलेली आहे. तुम्हाला आणखीन काही सांगण्याची आवश्यकता नाही. ठाकरे कुटुंबीय आणि छत्रपती शाहू महाराजांचे ऋणानुबंध हे माझ्या आजोबांपासून आहेत आणि मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील. आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच, पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार. आणि नुसतं एवढं बोलून नाही थांबलेलो, कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच. महाराजांकडनं पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय, आपण सगळे लढतोय, त्याच्यासाठी विजय मिळावा म्हणून आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे. त्यांचे आशीर्वाद घेऊन मी पुढे निघतोय.
याच्यात लपवून ठेवण्यासारखं काही नाही, जे काय ते आमचं जगजाहीर असतं. आज मला खरंच मनापासून आनंद वाटला. माननीय शिवसेना प्रमुख होते मला वाटतं 97-98 साली, त्यानंतर आज मी इथे आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा येत राहीन.
मशाल घ्यावी असं तुम्ही आधी म्हटलं.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.